या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेच्या 1986-87 मधील इयत्ता 10वी मधील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. प्रारंभी माजी विद्यार्थ्यांनी पीर आणि महासिद्ध मंदिर येथे दर्शन घेतलं. दीनानाथ कमळे गुरुजी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला शाळा समितीचे अध्यक्ष PL कोळी आणि सचिव MD Kamble, खजिनदार डॉक्टर हविनाळे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, माजी मुख्याध्यापक BA जमादार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या स्नेह मेळाव्याला जवळपास 80 ते 85 माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग होता.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आवाज आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड. दत्तात्रय बिराजदार.
हजर सर, नमस्कार. Yes sir.
चला, किसन भोई, अनिल पाटील, शांतप्पा कुंभार,
शक्यतो पूर्ण नाव घ्या.
बाळासाहेब कस्तुरे, महादेव कोळी. कुठे गेलाय तो?
चला पुढं.
एक आहे. धर्मना कोळी, बसवराज कोरे, गोपाल भस्मे, रामू भांजे.
कमळे गुरुजींच्या चरणी नतमस्तक होऊन खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचा विकास केलेल्या या प्रशालेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक सर्वप्रथम स्वागत करतो. तब्बल 39 वर्षानंतर 10वी पास होऊन आपण गेलो आणि 39 वर्षानंतर पुन्हा या शाळेत आज एक दिवसाचा, एक दिन का स्टुडंट म्हणून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आजच्या या स्नेह मेळाव्यासाठी आगमन झालेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.
माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं जीवन विकास प्रशालेला LCD projector भेट देण्यात आलं. सर्व माजी गुरुजन आणि माजी विद्यार्थी यांच्यासोबत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक चिदानंद बेनुरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन बसवराज बगले यांनी केलं. उपस्थितांचे आभार सुरेश कंबळे यांनी मानले.
घेण्यासाठी या ठिकाणी पुन्हा याच वर्गात कौलारूचं आणि पत्र्याचं दोन खोल्या होत्या इथे. सुरुवातीला आपण पाचवीला इथेच आलो. अरुण पाटील सर आमचे क्लास टीचर. अशा ह्या प्रसंगी ते MD Kamble sir आम्हाला शिकवत होते, चौधरी सर शिकवत होते, बनसोडे सर नंतर तिकडे गेल्यानंतर आले. परंतु तोच एक दिवस आज आपण अनुभवायचा आहे. आपण त्या हाफ शर्टमध्ये, हाफ पॅन्टमध्ये जो विद्यार्थी येतो तोच दिवस पाचपर्यंत अनुभवायचा आहे. सर्वांना विनंती आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आपल्याला वरती मिळणार आहे, त्यांचा यथोचित सत्कार आपण करणार आहोत. तिथं बसताना दोन जेंट्स लाईन, दोन लेडीज लाईन, पुन्हा दोन जेंट्स लाईन. शांततेनं शिस्तबद्ध आपण बसायचं आहे. इकडचे रिकाम्या खुर्चीवर जे बसतील ते बसतील. शाळेची घंटा वाजली, आपण वर्गात आलोय. प्रार्थनेला मुख्यानुसार छडी घेऊन तिथं उभारले, आपण सर्वजण जायचंय. पुन्हा एकदा गुरुजींना आपण वंदन करूया. ह्या वर्गात पुन्हा एकदा आल्याबद्दल आपण सर्वांना आनंद झाला. 86-87चा घटक आहे असं समजून हरिभाई देवकरण प्रशालेतील ग्रंथपाल श्री महारुद्र कत्ते, कत्ते म्हणजे आपले महादेवीचे मिस्टर, खूप मोठ्या आसक्तीनं इंटरेस्ट घेऊन त्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सजेशन पण केलं. पूर्वी झालेले अनेकांचे गेट टुगेदर त्याबद्दल माहिती दिली आणि आल्यापासून त्यांच्या हातात कंटिन्यू मोबाईल, सगळ्यांचे भाषण, सगळ्यांचे फोटो, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला त्यांनी योगदान दिल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन आमच्या ग्रुपतर्फे सत्कार करतो. चिदानंद बेनुळे सरांनी त्यांना पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी आभार मानावा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शावरप्पा वाघमारे, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, बाळासाहेब कस्तुरे, रेवाप्पा बिराजदार, सुरेश कमळे, श्रीशैल गुजरे, महारुद्र कत्ते आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.